नमस्कार, Shree swami samarth. तुमचं सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला कोणता उपाय तापाय सांगणार नाही, कोणती सेवा सांगणार नाही आहे. आज मी तुमच्यासोबत एक गोष्ट शेअर करणार आहे की जी माझ्या हृदयाच्या खूप जवळ आहे, की ज्याची खूप आतुरतेने मी वाट बघत होती, ज्याची मला खूप इच्छा होती की ही गुरुपौर्णिमेच्या आधी हे माझ्या घरामध्ये असायलाच हवं. तर ती गोष्ट माझी स्वामींनी नक्कीच पूर्ण केली आहे. मी स्वामींची खूप खूप आभारी आहे आणि मी शब्दात व्यक्त करू शकत नाही, मला एवढा आनंद झालेला आहे त्या गोष्टीचा. तर झालं असं की माझी बहिणीला अक्कलकोटला जाण्याचा योग आला. ती अतिशय भाग्यवान व्यक्ती की तिच्या मणिध्यानी नसताना स्वामींनी तिला दरबारात बोलवलं आणि तिचं दर्शन झालं. तर ती अक्कलकोटला गेली असताना मी तिला सांगितलं की मला स्वामींची मूर्ती माझ्या देवघरामध्ये पाहिजे आहे. माझ्याकडे स्वामींचा फोटो पण आहे, मूर्ती पण आहे, पण मला थोडीशी मोठी मूर्ती हवी होती, कारण की मी नवीन देवघर घेतलेलं आहे. तर मला त्या देवघराला साजेशी अशी स्वामींची मोठी मूर्ती हवी होती. तर मी तिला सांगितलं आणि तिने मला अक्कलकोटवरनं इतका मोठा प्रसाद आणला की मी शब्दात माझा आनंद व्यक्त करू शकत नाही आहे. तर तुम्हाला मी आता मूर्ती दाखवते. इतकी सुंदर मूर्ती आहे, मी शब्दात सांगू शकत नाही. तुम्ही बघा, इतके सुंदर आहे ही मूर्ती. बघा किती छान आहे, किती मस्त वाटते ना, किती मस्त आहे. असं वाटते की स्वामी साक्षात आपल्याकडे बघताय आणि आपल्याशी बोलताय. एवढी सुंदर, एवढी अद्वितीय, म्हणजे मी शब्दात वर्णन करू शकत नाही, एवढी छान मूर्ती आहे. आणि माझी खूप खूप मोठी इच्छा होती ही की माझ्या देवघरामध्ये गुरुपौर्णिमेच्या आधी स्वामींची मोठी मूर्ती असावी, ज्याचा मी अभिषेक करेल, छान सजवेल, फुलं अर्पण करेल. जी आपली इच्छा असते ना छोटीशी, ती नक्कीच स्वामींनी पूर्ण केली असं म्हणायला हरकत नाही. बघा, आपल्या मनातल्या ज्या काही इच्छा असतात त्या स्वामींना माहिती असतात आणि त्या कोणत्या ना कोणत्या मार्गे ते नक्कीच आपल्यापर्यंत येतात आणि आपल्या इच्छा नक्कीच पूर्ण होतात. बघा, ही किती सुंदर मूर्ती आहे, किती छान मूर्ती आहे. तर मी या मूर्तीची घरच्या घरी प्राणप्रतिष्ठा कशी करायची, या मूर्तीचा अभिषेक कसा करायचा, जर तुम्ही देखील नवीन मूर्ती आणण्याचा विचार करत असाल तर आपल्याला म्हणजे गुरुजींना न बोलवता देखील आपण घरच्या घरी मूर्तीची प्राणप्रतिष्ठा आपल्या देवघरामध्ये करू शकतो. तर याबद्दल मी तुम्हाला व्हिडिओ नक्की शेअर करेल की मी स्वामींची प्राणप्रतिष्ठा कशी करते. तर मला हेच शेअर करायचं होतं की माझ्या घरी अक्कलकोटवरनं साक्षात स्वामींचं दर्शन झालं आहे आणि साक्षात स्वामी माझ्या घरी आलेले आहे. तर एवढी म्हणजे मी सांगूच शकत नाही आहे की मला एवढा आनंद झालेला आहे स्वामींची मूर्ती बघून. तर ह्या मूर्तीची आपण उद्या प्राणप्रतिष्ठा आणि आपल्या देवघरामध्ये स्थापन करणार आहे. तर तुमच्यासोबत ही व्हिडिओ मी नक्कीच शेअर करेल. तर तुम्ही देखील तुमच्या घरामध्ये देखील फोटो किंवा मूर्ती नसेल स्वामींची तर या गुरुपौर्णिमेच्या आधी नक्कीच नक्कीच तुमच्या घरामध्ये फोटो किंवा मूर्ती नक्की नक्की आणा. बघा, हा आनंद अद्वितीय असतो, अगणित असतो, आपण शब्दात व्यक्त करू शकत नाही इतका आनंद असतो हा. आपल्या घरामध्ये स्वामींचं वास्तव्य असणं म्हणजे आपल्या घरामध्ये साक्षात ब्रह्मांड नायक स्थापन होता. आपलं घर गोकुळासारखं आनंदाने भरून जातं. म्हणून तुम्ही स्वामींची मूर्ती किंवा फोटो जरूर आणा. तर झालेली सेवा मी महाराजांचरणी अर्पण करते आणि भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद. Shree swami samarth.